सध्या महाराष्ट्रामध्ये बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण जोरदार गाजत आहे. यातच आता एक CCTV footage समोर आले आहे. या CCTV फुटेजमध्ये आरोपी सुदर्शन घुले, PSI Rajesh Patil आणि सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू एका हॉटेलमध्ये असल्याचे दिसत आहे. हे तिघेही एकमेकांसोबत चर्चा करत आहेत आणि या चर्चेबाबत सरपंच संतोष देशमुख यांच्या भावाने खुलासा देखील केला आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
हा, बरोबर आहे. नाही नाही मीच आहे त्याच्यात.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
हे माझे संदीप नायकवाडे मित्र आहेत साईडला बसलेले आणि हे आम्ही तिथं चहा पाण्याला एका वेगळ्या टेबलवर बसलोय आणि तिथं API Sahebji Patil साहेब आहेत. आम्ही बसल्याच्या नंतर ते आले, त्यांनी मला बोलून घेतलं आणि ह्या संदर्भातच माहिती विचारली की झाले का भांडण वगैरे, मी म्हणजे जे भांडण झालं होतं त्याच्यावर काय झालं, तर आम्ही सांगितलं काही नाही, शिंदे साहेब आले होते, आम्ही भांडण रोखलं आणि ह्यांना पाठवून दिलं, एवढं बोललो आणि झालं, निघून आलो आम्ही.
आणखी दुसरी कुठली चर्चा झाली? त्या अधिकाऱ्याने तुम्हाला काही
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अधिकाऱ्यांना अजिबात दुसरी काही चर्चा केली नाही, कारण आम्ही सोबत, मी एकटा आलो होतो, हे पण एकटे आले होते आणि तो आरोपी आणि ते दोघं सोबत आले होते.
ही घटना घडायच्या कधीचा आहे तो व्हिडिओ साधारण?
ही घटना घडायच्या एक दिवस अगोदर.
संतोष देशमुख प्रकरणात जे कोणी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करावी आणि याबाबतचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा यासाठी आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील संसदेत आवाज उठवला. ते काय म्हणाले पाहूयात.
ठीक आहे. श्री संदीप क्षीरसागर, असं चालणार नाही. आता आपण औचित्य घेतोय, औचित्य झाल्यावर घेऊ. अहो, औचित्य झाल्यावर घेऊ, बसा. संदीप क्षीरसागर.
अध्यक्ष महोदय, माझा हाच विषय माझ्या बीड मतदारसंघातला होता. जे काही खून प्रकरण झालेलं आहे, माझा औचित्याचा मुद्दा आहे.
बोला बोला.
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. हा असा व्यक्ती आहे, एक 2 मिनिटं सगळे please.
बसून घ्या. ते बोलतायत सदस्य, सदस्य बोलतायत, बसून घ्या. बोला.
मुख्यमंत्री साहेब,
बोला बोला.
मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो, आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात, हा माझा विषय आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकले अध्यक्ष महोदय, खंडणीचा जो 302 मध्ये जे कट रचलेलं होतं अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय, CDR जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यावरती आळा काढा. आणि अध्यक्ष महोदय, जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष आहे अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपूस तर जर या वाल्मिक कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड जिल्ह्यामध्ये निघणार अध्यक्ष महोदय.
चला
माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की आपण नाही आपण साहेब बोला ह्या संदर्भातलं की त्याला अटक कधी होणार साहेब? फार.
ठीक आहे. नमिता मुंदडा.
हा प्रश्न हा माझ्या मतदारसंघातल्या मसाजोग या गावाबद्दल आहे. संतोष देशमुख हे दोन वेळा सरपंच म्हणून.
एक मिनिट.
क्षीरसागरजींनी जो मुद्दा उपस्थित केला आता अध्यक्ष महाराज औचित्याच्या माध्यमातून दिला, पण त्यांनी गंभीर बाब आत्ताच्या याच्यामध्ये झालेली घटना त्यांनी सांगितलेली आहे, जुनी घटना नाही अध्यक्ष महाराज. हा वाल्मिकी कराड नावाचा जो गुंड माणूस आहे तो अध्यक्ष महाराज आणि परभणीची घटना आपल्याला नाही बोलू द्यायचं अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज, पण आम्ही परभणी आणि बीडच्या घटनेचा निषेध करून सरकार त्याला गंभीर नाही म्हणून आम्ही बायकॉट करतो अध्यक्ष महाराज.
चला, नमिता मुंदडा. नक्की.